कसे आहात मित्रांनो? खुश आहात ना? खुश असलाच पाहिजे. अ, मित्रांनो, <clears throat> आपण अ, अनेक काही क्रिकेटचे व्हिडिओ बनवले, अनेक विषयांवर आपण या ठिकाणी भाष्य केलं. अ, तर मी आज आपणाला एक असाच अ, मॅचचा किस्सा सांगणार आहे. अ, मित्रांनो, दोन हजार दोनच्या लॉर्ड्सवर जी काय फायनल झाली होती नेटवेस्ट ट्रॉफीची, त्या संदर्भात भारत आणि इंग्लंड दरम्यानच्या मॅचबद्दल मी आज आपल्याशी बोलणार आहे. अ, मित्रांनो, <clears throat> अ, त्यावेळेस अ, भारतीय संघ एका विशिष्ट वातावरणातून पुढे जात होता. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या कालावधीमध्ये मॅच फिक्सिंगचं एकंदर वातावरण होतं आणि त्याच्यानंतर भारतीय संघ तिथून पुढे पुन्हा अ, भारताची जी वाटचाल होती ती खूप अ, चांगल्या प्रकारे होती, कारण सौरव गांगुली अ, कर्णधार भारतीय संघाचा झालेला होता. आणि दोन हजार दोनची ही जी नेटवेस्ट ट्रॉफीची जी फायनल होती त्यामध्ये इंग्लंडनं टॉस जिंकून प्रथम बॅटिंग घेतली. इंग्लंडनं <clears throat> पन्नास ओव्हर्समध्ये तीनशे पंचवीस धावा केल्या. आता ही फायनल जिंकणं आपल्या दृष्टीनं जवळपास अशक्य होतं, कारण तो एक काळ असा होता की जेव्हा वन डे क्रिकेटमध्ये तीनशे धावा चेस करणं ही खूप कठीण गोष्ट होती. इंग्लंडच्या मार्क्स ट्रेस्कोथिक आणि नासिर हुसेननं शतकं केली आणि भारतीय संघासमोर तीनशे सव्वीस धावांचं आव्हान ठेवलं. आता हे आव्हान भारतीय संघ काय पार करू शकत नाही असं सर्व क्रीडा रसिकांना वाटत होतं, कारण तीनशे धावा अतिशय कठीण होतं. पण सौरव गांगुली आणि वीरेंद्र सेहवागनं भारतीय डावाची अतिशय झकास सुरुवात केली. वीरेंद्र सेहवाग आणि सौरव गांगुलीनं पहिल्या विकेटसाठी एकशे सहा धावांची भागीदारी केली आणि भारतीय संघाला जिंकण्याची आशा निर्माण करायला एक ती सुरुवात होती. परंतु सौरव गांगुली एकशे सहा धावांवर आपली भारताची जी पहिली विकेट होती, सौरव गांगुली साठ धावा करून बाद झाला. पण असं वाटत नव्हतं की लगेचच आपली इतकी पडझड होईल. एक बाद एकशे सहावरून आपली पाच बाद एकशे शेहेचाळीस ही धावसंख्या झाली. आता पाचवी विकेट कोणाची होती? त्या काळात सचिन तेंडुलकर अतिशय महान क्रिकेटर. सचिनची विकेट गेली की समोरच्या टीमला वाटायचं पन्नास टक्के मॅच आपण इथेच जिंकली. आणि सचिनची विकेट गेली, एकशे शेहेचाळीसवर भारतीय संघाची धावसंख्या होती आणि भारतीय चाहत्यांनी टी व्ही बंद केले. आता त्यावेळेस E S E S P N, Star Sport याच्यावर हे सगळे मॅचेस दाखवले जायचे. डी डी नॅशनलवर परदेशात मॅचेस असल्या की ते दाखवलं जात नसायचं, त्याच्यामुळे काही क्रीडा रसिकांना या मॅच बघायला मिळत नव्हत्या. आता एकशे शेहेचाळीसवर आपल्या पाचवी विकेट गेली, पण खरा ड्रामा इथून सुरुवात झाला. त्यानंतर मोहम्मद कैफ आणि युवराज सिंगनं भारतीय संघाची धावसंख्या दोनशे सदुसष्टपर्यंत नेली. एकशे एकवीस धावांची भागीदारी या दोघांनी मिळून केली.
आता भारतीय संघ असं वाटत होतं की सहज जिंकेल, पण अशा परिस्थितीत युवराज सिंग बाद झाला. आता पुन्हा वाटायला लागलं की आता इथून काय होईल. पण त्यानंतर मोहम्मद कैफनं धैर्यानं सामना केला आणि हरभजन सिंगबरोबर शे सत्तेचाळीस धावांची भागीदारी केली आणि ही सामना मोहम्मद कैफनं शेवटपर्यंत नेटानं लढून हा सामना सह आपण फायनल जिंकली. आता सेलिब्रेशन अर्थात होणार होतं, पण सेलिब्रेशनचं खरं जे काही रहस्य होतं ते इथून सुरू होणार होतं. मॅच जिंकल्यानंतर सौरव गांगुलीनं लॉर्ड म्हणजे क्रिकेटची पंढरी समजल्या जाणाऱ्या लॉर्डच्या त्या ठिकाणी त्या ग्राउंडवर त्या ठिकाणी बाल्कनीत त्याने स्वतःचा टी शर्ट काढला आणि असा हवेत भिरकावला. आता अनेकांना वाटलं की हा एक सेलिब्रेशनचा भाग असावा, पण मित्रांनो हा सेलिब्रेशनचा एक भागही असेल, पण याच्यापुढे जी काही गोष्ट होती, याच्या पाठीमागचा हेतू होता तो सौरव गांगुलीचा वेगळा होता. तो असा होता की त्याच्या अगोदर इंग्लंडची टीम भारतीय आपल्या भारतात भारताच्या दौऱ्यावर या ठिकाणी आलेली होती आणि तिथे त्यांनी सात सामन्यांची मालिका तीन तीननं बरोबर ठेवली होती. आणि तो जो शेवटचा सामना जिंकल्यानंतर इंग्लंडच्या अँड्रू फ्लिंटॉफनं स्वतःचा टी शर्ट काढून असा हवेत भिरकावला होता, त्याची खुन्नस म्हणून सौरव गांगुलीने इंग्लंडमध्ये जाऊन त्या लॉर्डच्या मैदानावर स्वतःचा टी शर्ट काढला आणि असा भिरकावला. सौरव गांगुली अर्थात अतिशय आक्रमक पण तेवढाच धीरदत्त खेळाडू, आणि म्हणून हा एक किस्सा जो क्रिकेटच्या पंढरीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी घडून गेला. ह्या मॅच जिंकल्यानंतर आमच्यासारखे जेव्हा आम्हाला आम्ही तेव्हा नववी दहावीला असू तेव्हा आम्ही उठलो आणि सकाळी जेव्हा टी व्ही लावली त्या बातम्यामध्ये आम्हाला समजलं की भारतीय संघानं नेटवेस्ट ट्रॉफी जिंकली. खूप आनंद वाटला आणि तिथूनपासून भारतीय संघाचं जे चेसिंगचा विषय होता तो त्या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने झाला आणि आपण जिंकायला परदेशात लागलो, मला वाटतं याच मैदानावरून. मित्रांनो, <clears throat> अशाच प्रकारचे नवनवीन किस्से मी आपणाला घेऊन येणार आहे. आपण माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मध्ये कमेंट बॉक्समध्ये जाऊन त्या ठिकाणी कमेंट करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.